या शहरामध्ये घर असावं असं प्रत्येकाला वाटतं. आता आपण जिथे बसून हा कार्यक्रम करतोय तिथून 5 किलोमीटर अंतरावर 650 कोटी रुपयांचं एक घर विक्रीला निघतं आणि ते विकतही घेतलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे जेव्हा आपण आपल्या उजव्या दिशेला जातो तेव्हा तिथून 5 किलोमीटर अंतरावर तुम्ही झोपडी बांधा, तुम्हाला फुकट घर दिलं जाईल. असं विरोधाभास जगणारं हे शहर आहे. या शहरातला हा जो विरोधाभास आहे हा किती वेळ कायम राहील आणि घरांसाठीचं जे काही लोकांचं घरघर करणं आहे ते आणखी किती वेळ कायम राहील असं तुम्हाला वाटतंय? कारण तुम्ही अनेक आस्थापनांमध्ये प्रमुख म्हणून काम केलंय, MMRDAचा उत्तम तुमच्याकडे अभ्यास आहे. तर या जेव्हा आपण SRA बद्दल तुम्हाला नीट माहिती आहे, म्हाडाबद्दल तुम्हाला नीट माहिती आहे, सिडकोत तर तुम्ही प्रमुख होतात, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात तुम्ही होतात, तुम्हाला काय वाटतं की हा जो विरोधाभास आहे की जगात एकमेव असं शहर असेल की जिथे घर फुकट मिळतं?
मुंबईबद्दल एक गोष्ट म्हटली जाते जे इंग्रजीमध्ये सांगितलं तर जास्त प्रभावी वाटेल, म्हणून मी इंग्रजीचा आधार घेतो. Whatever you say about Mumbai, the opposite is equally true. Whatever you say about Mumbai, opposite is equally true. त्याच्यामुळं आशियामधले सगळ्यात जास्त बिलिनियर मुंबईमध्ये आहेत आणि आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी देखील मुंबईमध्ये आहे. हा विरोधाभास आहे. हा विरोधाभास सामाजिकदृष्ट्या असायला नाही पाहिजे हे मलाही मान्य आहे, पण ते मुंबईचं वैशिष्ट्य आहे. मुंबईची लोकसंख्येची घनता ही जगामध्ये सगळ्यात जास्त शहरांच्या घनतेमध्ये पहिल्या 5 ते 6 शहरांच्यामध्ये येते. साओ पावलो, टोकियो, मनिला आणि अशा एक दोन शहरांच्या बरोबरच मुंबईचं नाव देखील घेतलं जातं. जवळपास मला वाटतं 27 ते 28 हजार पर स्क्वेअर किलोमीटर एवढी प्रचंड घनता असणारं शहर आहे. त्यामुळं आता जे हे नवीन स्काय क्रॅपर्स बनतायत, विशेषतः परळ वगैरे भागामध्ये, ज्याला आमचे विकासक लोअर परेल वगैरे म्हणतात, अप्पर वरळी, लोअर परेल वगैरे, तिथल्या सगळ्यात वरच्या मजल्यावरनं जाऊन, सगळ्यात वरचा मजला म्हणजे 70, 72, 80 वगैरे असा, तिथं तुम्ही पाहिलं तर मुंबईची दोन टोकं दिसतात तुम्हाला, ईस्टर्न फ्रंट आणि वेस्टर्न फ्रंट. ह्यामध्ये एवढ्या छोट्याशा जागेत आहे हे सगळं जे वसलेलं आहे ते अत्यंत छोट्या अशा या भूभागावरती वसलेलं मुंबई आहे. आणि त्याच्यामुळं इथल्या घरांची समस्या ही अत्यंत गुंतागुंतीची आणि जटिल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये अर्थात अनेक ऐतिहासिक कारणं देखील आहेत. म्हणजे <clears throat> गिरणी कामगारांचे प्रश्न असतील, सेसच्या बिल्डिंगा असतील, म्हाडाचे लेआउट असतील, त्याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणावरती ज्या झोपडपट्ट्या झाल्या त्यासाठी आपण जे काही तर ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम होऊन घरं आणि घरांची उपलब्धता हा अत्यंत गुंतागुंतीचा जटिल विषय आहे. राज्य शासन सातत्यानं वेगवेगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना आणून करायचा प्रयत्न करतं, असं नाही. म्हणजे आधी प्रधानमंत्री आवास योजनेपासनं 3310 आपण ज्याला म्हणतो SRA त्या असतील किंवा म्हाडाचे लेआउट असतील, मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न चालू असतात, पण आपले प्रयत्न तोकडे पडतात ही देखील तेवढीच वस्तुस्थिती आहे. म्हणजे एवढे सगळे प्रयत्न करून FSI दिले, मोठ्या प्रमाणावरती दिले गेले, त्याच्यानंतर TDRची संकल्पना आणली गेली, फंजिबल FSIची संकल्पना आणली गेली. म्हणजे फंजिबल FSI किंवा TDR या संकल्पना बाहेर देशामध्ये कुणाला माहिती पण नाहीत. आज तुम्ही TDR म्हणजे काय विचारलं तर माहिती नाही, इथला पोरगासुद्धा TDR म्हणजे काय सांगू शकतो मुंबईमधला, पण बाहेर कुणाला आमच्या TDR म्हणजे कल्पनाच नाही कुणाला काय असतं ते. तर ह्या नवीन नवीन संकल्पना नगर नियोजनामध्ये आणल्या गेल्या, राबवल्या गेल्या, त्याचा परिणाम देखील झाला, त्याचा परिणाम काही पद्धतीमध्ये चांगला देखील झाला. आजची आकडेवारी अशी सांगते की 50% लोकं मुंबईमधली झोपडपट्टीमध्ये राहत नाही आहेत. ती आपल्याकडे त्याची जनगणना झालेली नाही आहे, पण ती संख्या जवळपास 30% कमी आलेली आहे. म्हणजे काही साध्य झालं नाही अशातला भाग नाही आहे, पण जे साध्य झालं ते आवश्यकतेपेक्षा अजून देखील कमी आहे. तर ह्या समस्या सोडवायसाठी बरेच, म्हणजे आता मुख्यमंत्र्यांनी कालच जाहीर केलं क्लस्टर SRA, अशा नवीन नवीन संकल्पना आणि त्याच्यावरती कामं चालू आहेत, नाही असं नाही, अशातला भाग नाही आहे. मला इथे सांगायला वाटेल की आपण विकासक विकासक असं नेहमी म्हणतो, डेव्हलपर म्हटलं की आपण एकदम कुत्सित असं हसतो आणि ते डेव्हलपर काय काय करतात वगैरे हे आपल्या डोक्यामध्ये कल्पना असतात. पण मुंबईच्या विकासामध्ये काही जरी म्हटलं तरी या विकासकांचं फार मोठं योगदान आहे. आज जी का आपण मुंबई बघतो ती मुंबई दोन टोकाची जरी असेल, म्हणजे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एखादं मोठं अपार्टमेंट 600 कोटीला गेलं असेल, पण दुसरीकडं त्याच पद्धतीनं 20 ते 25 लाखामध्ये घर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणारे देखील विकासक आहेतच. त्यांच्यासाठी देखील इन्सेंटिव्ह देण्याची शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत. पण मी पुन्हा पुन्हा तेच म्हणतोय, कितीही योजना असतील आणि कितीही घरं जरी निर्माण झाली तरी देखील ते आवश्यकतेपेक्षा अजूनही कमीच आहेत. तर त्याचं समाधानकारक उत्तर, अंतिम उत्तर अजून आपल्याला मिळालेलं नाही. आपला प्रयत्न चालू आहे.